ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नणदी येथील बैलगाडी शर्यतीत बंडगर, ढेरे यांना विभागून बक्षीस. श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त शर्यती आयोजित. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित जनरल घोडागाडी व बैलगाडी शर्यती संपन्न झाल्या. जनरल बैलगाडी शर्यतीत प्रथम क्रमांकाचे बक्षीस वेदांत बंडगर व शंकरराव ढेरे यांना विभागून देण्यात आलं. सकाळी 10 वाजता श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर, विजयसिंह निंबाळकर व विजयसिंह देसाई यांच्या हस्ते शर्यतीचं उद्घाटन करण्यात आलं. या शर्यतीसाठी जनरल घोडागाडी स्पर्धेत प्रथम सुनील खोत, द्वितीय अमृत जुगुळ, तृतीय आर्यन सदलगा, चतुर्थ लंगमण्णा हिडकल यांना बक्षीस देण्यात आलं. तसेच जनरल बैलगाडी शर्यतीत प्रथम बक्षीस वेदांत बंडगर व शंकरराव ढेरे यांना विभागून देण्यात आलं. द्वितीय बंडा शिंदे व रणजित पाटील यांना विभागून, तृतीय पांडुरंग कोल्हापुरे व गायबुद्दीन मुजावर हातकणंगले, चतुर्थ क्रमांक सुनील मरडे व आबा कुटकुळे ढपळापूर यांनी मिळवलं. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. संध्याकाळी 5 वाजता नाथांची पालखी मिरवणूक व भंडारा उधळणे व नारळ उडवण्याचा कार्यक्रम पार पडला. यात्रेची सांगता करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.